तर्फे मनीषा मांढरे, पत्रकार. मी अभिजीत सरांना विचारेल की आजचा जो आपला कार्यक्रम झाला या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दोन शब्द व्यक्त करावेत.
निश्चितपणे महाराष्ट्रातून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून या ठिकाणी अनेक साहित्यिक कवी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी एक उत्कृष्ट असं कवी संमेलन या ठिकाणी झालं. या ठिकाणी आपल्या या कवींना, साहित्यिकांना, पत्रकारांना, कामगार नेत्यांना आदर्श पुरस्कार देण्यात आले आणि त्यांना ऊर्जा देण्याचं काम आपण या सगळ्यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपले सूरज भोईर जे या कार्यक्रमाचे विशेष आयोजक होते त्यांचे मी विशेषतः आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एक सुंदर असं आयोजन धडक कामगार युनियन महासंघ, मैत्री संस्था आणि अनेक अशा वेगळ्या वेगळ्या संस्थांना एकत्र घेऊन एक यशस्वी कार्यक्रम या ठिकाणी केला. या कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी आदरणीय अनिल थत्तेजी, नेनेजी, आमचे विजय भोसलेजी महाराज असे अनेक नामवंत लोक या ठिकाणी आले. हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
मी अभिजीत सरांचे धन्यवाद मानेल आणि मी पत्रकार विषमाचे प्रमुख अतिथी म्हणून आपण पत्रकार अनिल थत्ते साहेब यांना आमंत्रित केला होता आणि त्यानिमित्ताने त्यांच्या मनोगत आपण व्यक्त करणार आहोत. सो मी अनिल थत्ते सर तुम्हाला विचारेल की आज जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. अभिजीतला मी मुलगा मानतो आणि मला नेहमी असं वाटतं की माझा मुलगा कसा असावा याचा जो एक फॉर्म्युला माझ्या डोक्यात आहे, बरोबर हुबेहूब अभिजीत तसा आहे. I love him, I love him.
Thank you sir. तुम्ही हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पाडला. कॅमेरामॅन मनीषा मांढरे, Vishal महाराष्ट्रसह धन्यवाद.
मला पट्टा दिला त्यांनी.
महेश इंगळे साहेबांनी दिलं, ते दिलं ना तुम्हाला?
हो हो, ते देतील देतील.
Audio Jungle.